नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये मित्रांनो ही योजना फसवी अशी योजना अशी बरेचसे लोक या योजनेमध्ये दावे टाकत आहेत. तर मित्रांनो, आता ही नेमकी काय माहिती आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवावे, तर जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत दररोज या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. तर चला मित्रांनो, आता नेमकी काय माहिती आहे माझी लाडकी बहीण योजनेबद्दल पाहूया. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता काँग्रेसचे काही विरोधी पक्ष नेते लाडकी बहीण विरोधात कोर्टात. तर मित्रांनो, यामध्ये लाडकी बहीण योजना चुनावी जुमला आहे, ही योजना बरखास्त करावी अन्यथा न्यायालयात जाण्याचा इशारा काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष बाबा बागुल यांनी दिला. कर्ज काढून लाडकी बहीण योजना राबवणे यांच्यात राज्यात हिताचे नाही, ही योजना फसवी आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता यामध्ये काँग्रेसचे काही नेते या लाडकी बहीण योजनेला येथे ही योजना फसवेगिरीची योजना आहे आणि या योजनेकरता आम्ही कोर्टात सुद्धा येथे दाखल करूया असं यांनी याच्यामध्ये दिला आहे. तर मित्रांनो, आता पुढे तर हिताचे नाही, ही योजना फसवी आहे. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून फसव्या योजना राबवणे म्हणजेच राज्यातील जनतेची फसवणूक आहे. लाडकी बहीणसाठी सरकार कर्ज काढणार असेल तर ही योजना फसवी योजना आहे. तर मित्रांनो, आता यामध्ये काही नेते येथे दावे करत आहे की बुवा नेमकी ही योजना फसवी आहे. तर आणि निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ही योजना एक कट आहे असं विरोधी पक्ष नेत्यांचे म्हणणे आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटत आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करावी. या लाडकी बहीण योजनेमध्ये आपल्याला जर काही वाटत असेल की बुवा ही योजना अशीच आहे तर कमेंटमध्ये नक्की करून सांगावे. धन्यवाद.